सद्गुरु संचारेश्वर महाराज की जय. प्रतिवर्षाप्रमाणे आपण गुढीपाडव्याच्या दिवशी संवत्सर फल श्रवण करत असतो. शास्त्र सांगते, या दिवशी ज्योतिषाला बोलवून पंचांगाचे पूजन करून, ज्योतिषाची पूजा करून हे पंचांग श्रवण करावे किंवा संवत्सर फल श्रवण करावे. पंचांगाचे श्रवण केले असता गंगा स्नानाचे फल मिळते आणि इच्छित मनोरथ पूर्ण होतात असे सांगितलेले आहे. म्हणून आपण ज्यांना ज्योतिषाला बोलवून हे संवत्सर फल श्रवण करणे शक्य नाही त्यांच्यासाठी ही सोय उपलब्ध करून देत आहोत. चला तर संवत्सर फल ऐकूया. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. अथ संवत्सर फलम. स जयते सिंधुरवदनो देव यत्पादपङ्कजस्मरणं वासरमनिरिवतमसां राशिन्नाशिर्विघ्नां. प्रारंभी श्री गजाननाचे स्मरण केले असता सूर्योदय होताच ज्याप्रमाणे तिमिरसमूहांचा नाश होतो त्याप्रमाणे सर्व विघ्नांचा नाश होतो. तो सिंदूरवदन देव उत्कर्ष पावत आहे. सर्व कार्याची सिद्धी होण्याकरता श्री गणपती, ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर यांना नमस्कार करून संवत्सर फल सांगतो. नूतन संवत्सर सुरू होते त्या दिवशी घरोघर ध्वज व तोरणे उभारावीत. मंगलस्नान अभ्यंग करून ब्राह्मणासह देवांची व गुरुची पूजा करावी. स्त्रिया व मुले यांना वस्त्रालंकारांनी भूषित करून उत्साह करावा. ज्योतिषाचा सत्कार करून त्यांच्याकडून वर्षफल श्रवण करावे. म्हणजे हे वर्ष लाभप्रद होईल. प्रथम मंगल स्नान करून अमृतापासून उत्पन्न झालेल्या कडुनिंबाच्या कोवळ्या पानांचे चूर्ण करून पुढे सांगितल्याप्रमाणे भक्षण करावे. म्हणजे व्याधींचा नाश होऊन सुख, विद्या, आयुष्य व लक्ष्मी संपत्ती ही प्राप्त होतात. मिरे, हिंग, मीठ, ओवा व साखर यांच्यासह पुष्पासहित कडुनिंबाच्या कोवळ्या पानांचे चूर्ण चिंचेत कालवून रोगशांती होण्याकरता भक्षण करावे. पंचांगस्थ गणपतीचे, ब्राह्मण व ज्योतिषी यांचे पूजन करून याचकांना यथाशक्ती दानादिकांनी संतोषून मिष्टान्न भोजन घालावे. नाना प्रकारची गीते, वाद्ये व पुण्यपुरुषांच्या कथा ऐकून दिवस घालवावा. म्हणजे संपूर्ण वर्ष सुखाने जाते. राजाचे फल श्रवण केले असता वैभव अचल होते. प्रधानाचे फल श्रवण केले असता कुशलता प्राप्त होते. अग्रधान्यशाचे फल श्रवण केले असता लक्ष्मी स्थिर होते. मेघाधिपतीचे फल श्रवण केले असता वाणी सुरस होते. रसाधिपतीचे फल श्रवण केले असता धार्मिक बुद्धी स्थिर होते. पश्चात धान्याधिपतीचे फल श्रवण केले असता दीर्घायुष्य प्राप्त होते. प्रतिवर्षी वसंत ऋतूत पुण्यकारक अशा चैत्र महिन्यात नवीन वर्षफल श्रवण केले असता पातकांच्या ओघांचा नाश होऊन आयुष्य, यश व लक्ष्मी यांची वृद्धी होते.
ब्रह्मा, विष्णू, महेश, रवी, चंद्र, मंगळ, गुरु, बुध, शुक्र, शनी, राहू, केतू हे सर्व शत्रूंचा नाश करतो. वर्षप्रतिपदेच्या दिवशी जे भक्तिपूर्वक संवत्सर फल श्रवण करतात ते रोग, दुःख व दारिद्र्य रहित होऊन आनंदाने व धनधान्याने युक्त होतात. सूर्य तुमच्या आरोग्याची वाढ करो, चंद्र यशाची, मंगळ ऐश्वर्याची, बुध बुद्धीची, गुरु हा गौरवाची व शुक्र कोमलवाणीची वाढ करो. शनी आनंद व राहू बाहुबल देव आणि केतू तुमच्या कुलाची उन्नती करो. तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते. नक्षत्र श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, रो योगाच्या श्रवणाने वि वियोग नाश होतो. करणाच्या श्रवणाने सर्व इच्छा पूर्ण होतात. ज्योतिषाकडून नित्य पंचांग श्रवण केले असता सिद्धी प्राप्त होतात. श्री सूर्य सिद्धांत मताने जगाच्या उत्पत्ती, संरक्षण व लय यांना कारणीभूत अशा श्री महाविष्णूच्या नाभिकमलापासून उत्पन्न झालेल्या ब्रह्मदेवाचे आयुष्य शंभर वर्षे आहे. त्यापैकी पन्नास वर्षे होऊन गेली. सांप्रत एकावन्नाव्या वर्षाच्या पहिल्या महिन्याच्या पहिल्या पक्षाच्या पहिल्या दिवसाच्या घटिका तेरा, फळे बेचाळीस आणि तीन अक्षरे होऊन गेली. चार युगे एक हजार वेळा येऊन गेली म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो. तेवढ्याच लांबीची त्याची एक रात्र असते. ब्रह्मदेवाच्या एका दिवसात चौदा मनु होतात. त्यांची नावे स्वायंभुव, सारो स्वारोचिष, उत्तम, तामस, रैवत, चाक्षुष, वैवस्वत, सावर्णी, दक्षसावर्णी, ब्रह्मसावर्णी, धर्मसावर्णी, रुद्रसावर्णी, देवसावर्णी, इंद्रसावर्णी. त्या एक एक म्हणून एकाहत्तर महायुगे होतात. एका महायुगाची वर्षे त्रेचाळीस लक्ष वीस हजार आहेत. याप्रमाणे चाक्षुषपर्यंत होऊन गेले. चालू असलेले वैवस्वत मन्वंतर सातवे आहे. वैवस्वत मन्वंतरातील सत्तावीस महायुगे जाऊन अठ्ठावीसावे महायुग चालू आहे. कृतयुगाची वर्षे सतरा लक्ष अठ्ठावीस हजार, त्रेतायुगाची वर्षे बारा लक्ष शहाण्णव हजार, द्वापार युगाची वर्षे आठ लक्ष चौसष्ट हजार, सांप्रत चालू असलेल्या कलियुगाची वर्षे चार लक्ष बत्तीस हजार. कलियुगामध्ये सहा शककर्ते आहेत. प्रथम इंद्रप्रस्थात युधिष्ठिर धर्मराजा झाला, त्याचा शक तीन हजार चौवेचाळीस वर्षे. दुसरा उज्जैनीत विक्रम झाला, त्याचा शक एकशे पस्तीस वर्षे. तिसरा पैठण येथे शालिवाहन, त्याचा शक अठरा हजार वर्षे. चौथा वैतरणी नदीचे काठी विजयाभिनंदन होईल, त्याचा शक दहा हजार वर्षे. पाचवा गौड देशात धारातीर्थी नागार्जुन होईल, त्याचा शक चार लक्ष वर्षे. सहावा कोल्हापूर प्रांतात कल्की होईल, त्याचा शक आठशे एकवीस वर्षे. कलियुगाच्या एकंदर वर्षातून पाच हजार एकशे सव्वीस वर्षे मागे पडली व चार लक्ष सव्वीस हजार आठशे सत्तेचाळीस आठशे चौऱ्याहत्तर वर्षे शिल्लक आहेत. या विश्वावसुनाम संवत्सरात पाऊस थोडा पडेल, पिकांची आणेवारी कमी होईल, रोगराई वाढेल, धन धनसंपत्ती कमी होईल.
राजादी फलांची व्यवस्था. राजाचे फल सौराष्ट्र, काठेवाड, पंजाब, उत्तर प्रदेशचा ईशान्य भाग, वडा वराड, विदर्भ, दिल्लीच्या पूर्वेकडील प्रदेश आणि पाटणा इत्यादी ठिकाणी. प्रधानाचे फल बंगाल प्रांतामध्ये. मघाधिपतीचे मेघाधिपतीचे फल बिहार व जबलपूरच्या बाजूस, तसेच गंगेच्या दक्षिण व गंगा आणि शोण यांच्या संगमाच्या पूर्वेस. धान्यस्वामीचे फल गुजरातमध्ये. आर्द्रा प्रवेशाचे फल विंध्य पर्वताच्या दक्षिण भागी. रसाधिपतीचे फल कोकण, मध्य प्रदेश आणि राजस्थान यामधील भूभाग. अर्घेशाचे फल आंध्र प्रदेशात. सेनेशाचे फल पंजाब व काश्मीरमध्ये. निरसेशाचे फल दिल्ली व पंजाबचा उत्तरेकडील प्रदेश. फलाधिपतीचे फल गुजरात व सौराष्ट्रमध्ये. या वर्षीचा राजा रवी असल्याने धान्य, फुले, फळे कमी पिकतील. चोरांची भीती वाढेल. पाणी कमी मिळेल. रोगराई वाढेल. मंत्री रवी आहे म्हणून पाणी आणि धान्य कमी मिळेल. महागाई वाढेल. रोगराई आणि चोर यामुळे लोकांमध्ये भीती निर्माण होईल. मेघाधीप रवी असल्याने पाऊस तुरळक पडेल. धान्य आणि फुले कमी मिळतील. चोर, उंदीर व रोगराई यापासून लोकांना त्रास होईल. खरीपाचा स्वामी बुध असल्याने पाणी विपुल प्रमाणात मिळेल. धनधान्य आणि संपत्ती वाढेल. लोक सुखी व समाधानी राहतील. रसांचा अधिपती शुक्र आहे म्हणून मीठ, ऊस, तीळ, जवस हे पदार्थ थोडे होतील, मात्र पाणी मुबलक मिळेल. रब्बीचा स्वामी चंद्र असल्याने पाऊस चांगला पडून दूध, फुले, फळे यांची समृद्धी होईल. लोकांची संपत्ती वाढेल. निरसांचा अधिपती बुध असल्याने पाचू वगैरे रत्न व कडधान्ये विपुल होतील. आर्द्रा प्रवेश ज्येष्ठ कृष्ण द्वादशी रविवारी बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजून एकोणतीस एकोणीस मिनिटाने सूर्य आर्द्रा नक्षत्रात प्रवेश करतो. त्याचे फल लोकांमध्ये सुख समाधान वाढेल. जनावरांना त्रास होईल. रोगराई वाढेल. यावर्षी नीलक नावाचा मेघ असल्याने पाऊस चांगला पडून धनधान्य मुबलक होईल. लोक आनंदी राहतील. यावर्षी वासुकी नावाचा नाग असल्याने पर्जन्यमान चांगले राहील. पिके चांगल्या प्रकारे येतील. पशुपालक यम आहे म्हणून पाऊस कमी पडेल. गवत, चारा कमी होईल. जनावरांना उपद्रव होईल. लोक दुःखी होतील. मेघनिवास परिटाचे घरी असून रोहिणी नक्षत्र तटावर पडले आहे. त्यामुळे पाऊस पुष्कळ पडेल. धनधान्याची समृद्धी होईल. यावर्षी दोन आडक म्हणजे पर्जन्यमान साधारण असून त्यापैकी सहा भाग नद्या व पर्वत यावर आणि चार भाग भूमीवर याप्रमाणे इंद्र वर्षाव करील. तिथींच्या श्रवणाने लक्ष्मी प्राप्त होते. वाराच्या श्रवणाने आयुष्याची वृद्धी होते. नक्षत्राने पातक जाते. योगाने रोगांचे निवारण होते. कर्णाच्या श्रवणाने चिंतित मनोरथ सिद्ध होतात. सर्वांच्या श्रवणाने नित्य गंगास्नानाचे फल.
कर्णाच्या श्रवणाने चिंतित मनोरथ सिद्ध होतात. सर्वांच्या श्रवणाने नित्य गंगा स्नानाचे फल मिळते. हे शुभकारक वर्षफल संवत्सरारंभाच्या दिवशी जे भक्तीने श्रवण करतील ते वर्षभर सुखी होतील. संवत्सरफलम संपूर्णम श्री गजाननार्पणमस्तु. शुभम भवतु. आता आपण आजच्या दिवशीचे पंचांग पाहूयात. आजचा दिवस मोठा पुण्यकारक, लाभप्रद असा आहे. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असलेला गुढीपाडवा संवत्सर आरंभ दिवस म्हणजेच नवीन वर्षाच्या सुरुवातीचा पहिला दिवस. आजची तिथी प्रतिपदा ही दुपारी बारा वाजून पन्नास मिनिटापर्यंत आहे. वार रविवार आहे. आजचे नक्षत्र रेवती सायंकाळी चार वाजून पस्तीस मिनिटापर्यंत आहे आणि त्यानंतर अश्विनी नक्षत्र सुरू होते. आजचा योग ऐंद्र सायंकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटापर्यंत आहे आणि त्यानंतर वैधृती योग आहे. आजचे करण बव नावाचे दुपारी बारा वाजून पन्नास मिनिटापर्यंत आहे आणि त्यानंतर बालव नावाचे करण सुरुवात होत आहे. आजचे चंद्र राशी दुपारी बारा वाजून पन्नास मिनिटापर्यंत मीन राहील आणि त्यानंतर मेष राशी राहील. आजचा रविउदय सकाळी सहा वाजून छत्तीस मिनिटाचा आहे आणि सूर्य अस्त सायंकाळी सहा वाजून एक्कावन्न मिनिटांनी होणार आहे. आजच्या दिवशी गुढीचे पूजन करून देवांना नवे नवे वस्त्र द्यावी, घरातील सर्वांना नवे नवे वस्त्र द्यावे, पंचांगस्थ गणपतीचे पूजन करावे. बालचंद्रमा व्रत आज सुरुवात होत आहे. यावर्षी मारवाडीय संवत दोन हजार ब्याऐंशी पिंगलनाम संवत्सर आहे. वत्सर अधिपती सूर्य पूजन या दिवशी केले जाते. वासंतिक देवी नवरात्र आरंभ, चैत्र नवरात्र आरंभ, शंकर पार्वतीस दवना वाहने, श्रीराम नवरात्र आरंभ, प्रतिपदा द्वितीया श्राद्ध आणि आजच्या दिवशी विश्व ज्योतिष दिन म्हणून हा दिवस साजरा केला जातो. अशा प्रकारचे हे आजचे पंचांग वाचन आपण केलेले आहे. प्रत्येकाने आपल्या घरी जे उपलब्ध होईल आपणास ते पंचांग आणून घरी ठेवावे आणि पंचांग नेहमी मार्गदर्शनासाठी आपण याचा उपयोग घ्यावा. पंचांगाचे नेहमी श्रवण केले असता सिद्धी प्राप्त होतात असे आपण आत्ताच ऐकले आहे. म्हणून सर्वांना हे वर्ष सुखाचे समृद्धीचे जावो आणि हा वत्सराधिपती नवग्रहांचा राजा सूर्य आपणास सर्व प्रकारचे मनोरथ पूर्ण करण्याची शक्ती देवो.
आरोग्य प्रदान करो, कारण ही देवता आरोग्याची आहे. रा आरोग्यम भास्करादिच्छेत, सूर्याला आरोग्य मागावं, तसं या वर्षामध्ये आपणा सर्वांना आरोग्य, मानसिक, शारीरिक अशा प्रकारचं लाभावं अशी शुभेच्छा देऊन हे संवत्सर फल आपण सर्वांनी ऐकले आहे. सद्गुरू संचारेश्वर महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.